मी मोदी शहाचं राजकारण गेले 20 वर्ष बघतोय. मी गुजरातमधनं मी फॉलो करतोय 2002 पासून. ते एक तर सरप्राईज देण्यात त्यांना म्हणजे सरप्राईजेस देतात, बोल्ड डिसिजन घेतात आणि काहीतरी अनएक्सपेक्टेड डिसिजन द्यायची त्यांचे आतापर्यंतची आपण हिस्ट्री बघितली तर आहे. तर कदाचित का 2% पगार का 5% म्हणा किंवा 10% म्हणा, ते काहीतरी वेगळे डिसिजन घेऊ शकतात आणि कदाचित ते माझ्या विशफुल थिंकिंगचं जुळेल असं मला तरी वाटतंय.
मी abamalkar, आपण पाहत आहात lakshyavedh. मंडळी, विधानसभा निवडणुकीचा निकाल लागलेला आहे आणि हा निकाल सगळ्यांना जी अपेक्षा होती त्यापेक्षा खूप मोठा लागला. या निकालाचं विश्लेषण करण्यासाठी आज मी पॉडकास्ट घेऊन आलेलो आहे. पॉडकास्टसाठी राजकीय विश्लेषक kantigala माझ्यासोबत आहेत आणि आपण या निकालाचं विश्लेषण या पॉडकास्टमधून करणार आहोत. kantigala, नमस्कार, आपलं स्वागत आहे.
सर्वांना माझा नमस्कार.
kantigala, पहिला प्रश्न, हा निकाल तुम्हाला अपेक्षित होता का? एवढ्या मोठ्या प्रमाणात महायुतीला जागा मिळतील असं तुम्हाला वाटलं होतं का? हा पहिला प्रश्न.
आणि नाही, महायुतीला एज आहे किंवा महायुतीची सरकार बनेल ह्याची मला खात्री होती की मी गावात फिरत होतो, मुंबईत पण फिरत होतो, लोकांशी बोलत होतो, तर कल महायुतीच्या बाजूनी होतं हे नक्की होतं. पण ते इतकं प्रचंड असेल का टी सुनामीसारखं होईल हे सर्वांच्या कल्पनाच्या बाहेर होतं आणि माझ्या कल्पनाच्या पण बाहेर होतं. खरोखर हे अभूतपूर्व असं मॅन्डेट मिळालं आहे.
अभूतपूर्व मॅन्डेट मिळालंय असं आपण म्हणताय, तर या अभूतपूर्व मॅन्डेटचं कारण काय सांगाल? काय कारण असतील याच्या मागे?
नाही, अभूतपूर्व मी असंही सांगतो, 1972 मध्ये सर्वात जास्त म्हणजे कुठल्या पक्षाला विधानसभाचं जे संख्याबळ होतं ते 222 जिंकलेली काँग्रेस त्यावेळी. त्यावेळी ऑपोजिशन नव्हतं, वन साईड काँग्रेसच यायची, तरी सुद्धा 222 हे सर्वात वरचं सीट्सचं जे होतं ना ते काँग्रेस जिंकलेली. यावेळी आपण असा पक्ष म्हणून 3 पक्ष एकत्र लढलेले, पण प्रीपॉल्स अलायन्स होतं, तर महायुतीला यावेळी 230 जागा मिळाल्या आहे, जे महाराष्ट्राच्या इतिहासमध्ये सर्वाधिक आहे.
नाही, बरोबर आहे तुम्ही म्हणतायत, पण याचं कारण काय? एवढं अभूतपूर्व यश मिळालंय त्याची कारणं काय सांगाल? 1, 2, 3, 4 अशी कारणं काय सांगाल तुम्ही?
ह्यांची कारणं तर 2, 4, 5 वेगळी वेगळी कारणं आहेत. सर्वात महत्वाचं एक मेन कारण होतं ते वोटिंग पर्सेंटेज कमीत कमी 5 ते 6 टक्क्यांनी वाढलेलं. 5 ते 6 टक्केचं ज्यावेळी वोटिंग पर्सेंटेज वाढतं, त्यावेळी नक्की एका बाजूला लाट असते तरच एवढं वाढू शकते असं माझा अंदाज आहे. लोकसभेच्या निवडणुकीमध्ये 60-61% वोटिंग जे झालं होतं, तर त्यानंतर हे 6 टक्क्यांनी वाढलं. तर माझ्या मते जेवढं हे वाढलेलं वोटिंग पर्सेंटेज होतं ते एकतर्फा महायुतीकडे गेलं. त्याचं कारण असं होतं की MVAचं जे वोटिंग स्ट्रेंथ होतं ते ऑलरेडी पीकवर होतं लोकसभामध्ये. त्यांचे जे वोटर्स होते, त्यांचे जे बाकीची जी सोर्सेस होते जे वोटर्सला आणू शकतात, वेगळे वेगळे मुद्दे होते, ते सगळ्यांमध्ये त्यांचे जे वोटर्स होते ते त्यावेळी सर्वांनी मॅक्झिमम वोटिंग केलेलं. म्हणजे त्यांचे वोटर्सचे 70, 80 का 90% वोटर्स ते लोक वोटिंगला गेलेले आणि लोकसभेला वोटिंग केलं. त्यामुळे आता त्यांना त्यांच्यापेक्षा वरचं असं वोटिंग त्यांची माणसं आणायचं काय राहिलं नव्हतं, ऑलरेडी पीक झालं होतं. परंतु लोकसभामध्ये महायुतीचे जे वोटर्स होते, मिडल क्लास वोटर्स होते, शहरी भागातले होते, असं विकेंडचं हे होतं, निवडणूक होती, तर त्यामुळे जे राहिलेले होते, ज्यांना असं वाटलं की आपण वोटिंग नाही केलं आणि मोदीची गव्हर्नमेंट किंचित बहुमतापासून लांब राहिली, तर ते लोक एक गठ्ठा बाहेर पडले आणि 5 ते 6% जे वोट वाढले ना, ते सर्वात मोठं एक कारण होतं. त्यामुळे महायुतीला अशी लाटसारखं मिळालं. दुसरं महत्त्वाचं कारण, लाडकी बहीण योजना जी होती ना, ती रुरल महाराष्ट्रामध्ये खूपच यशस्वी झाली होती, लोकांना ते मिळत होतं. आणि ऑपोजिशनचं असं मूर्खपणा बघा, ज्यावेळी ती योजना सुरू झाली होती त्यावेळी MVAचे मोठे मोठे नेत्यांनी असं ओपनली सांगितलं होतं की आम्ही जर आलो तर आम्ही ही योजना बंद करणार. पहिलं त्यांना विरोध केलं, नंतर ते घाबरले आणि जसं त्यांना कळायला लागलं की ग्राउंडमध्ये लोक ते ॲक्सेप्ट करताय, तर मग ते नंतर बोलायला लागले की आम्ही तुम्हाला 3000 देऊ, वेगळे वेगळे नेते वेगळे वेगळे काय काय बोलायला लागले. त्यांच्या विरोधात कोर्टात जाणेपर्यंत ह्यांची मजल होती, परंतु लोकांचे जे सपोर्ट होतं ते घाबरून ते लोकांनी आपलं स्टँड चेंज केलं आणि 3000 रुपये आम्ही दर महिन्याला देऊ असं त्यांनी सांगितलं. परंतु एकनाथजी शिंदेजी महायुती गव्हर्नमेंटनी ऑलरेडी 4 त्याचे इन्स्ट्रुमेंट लोकांना दिले होते. ह्यांचे आश्वासन होती, ज्यावेळी एकनाथजी शिंदेंनी खरोखर ते पैसे त्यांच्या डायरेक्ट अकाउंटमध्ये ट्रान्सफर केलेलं, ते पण एक महिलांना एक विश्वास वाटला की नाही, एकनाथजी शिंदेंनी जे सांगितलंय ते करतात, आम्हालाही दिलं. त्यामुळे ते लोक महायुतीकडे वळले आणि किंचित 3-4% जे वोट स्विंग झालं होतं त्याच्यामध्ये एक प्रामुख्याने हे एक कारण होतं. दुसरं असं कारण होतं की हिंदुत्वाची एक सुसुप्त लाट होती, जे खरोखर होती. मी याच्या माझ्या आधीच्या पॉडकास्टला पण बोललेलो की लोक ज्यावेळी वोटिंग करायला जातील त्याच्या मनात ते हिंदुत्वाचा मुद्दा असेल, ते बटन दाबताना ते किती पर्सेंटेजमध्ये ते स्विंग होतं ते मी सांगू शकलो नव्हतो त्यावेळी, परंतु फिरताना ते मला जाणवत होतं की ह्यावेळी हिंदू जागृती झालेली आहे, ते लोक बाहेर पडणार आणि हिंदुत्वाचा मुद्दा एक खूप मोठा मुद्दा होता.
या सगळ्या एकंदरीत या पॅटर्नमुळे विरोधक आता फक्त नावाला राहिलेत, 46-47च त्यांच्या जागा विरोधी पक्षात आहेत. ही निवडणूक विरोधकांसाठी तुम्ही कशी बघता? म्हणजे या निवडणुकीत विरोधकांचं पानिपत झालं, याला तुमच्या दृष्टीने काय कारण असतील?
कारण म्हणजे जे तऱ्हेने जे मॅन्डेट मिळालं आहे, एका बाजूला 230 आणि दुसऱ्या बाजूला 50 पण होत नाहीये. इव्हन BJP तर सोडून द्या, एकनाथजी शिंदेची शिवसेनेला जेवढी मतं म्हणजे जेवढ्या सीट्स मिळाल्या आहे तेवढ्या सीट्स या MVAला अख्खा MVA धरून पण नाही मिळत. मग केवढं प्रचंड मोठं बहुमत आहे. आणि त्यामुळे आता ऑपोजिशनचे जे तीन पार्ट्या आहे, काँग्रेस, शिवसेना आणि शरद पवार गट, त्यात उद्धवजीची शिवसेनेला 20 सीट्स मिळालेल्या आहेत. त्यातलं तुम्ही 10 मुंबई जे काढले तर महाराष्ट्र अख्खं पेन महाराष्ट्रामध्ये त्यांना फक्त 10 सीट्स मिळालेले आहे. काँग्रेसला फक्त 16 सीट्स मिळालेले आहे. त्यांचे मोठे मोठे सगळे नेते पण हरलेले आहेत. आणि शरद पवार जे आपण पत्रकार म्हणतात, मराठी मीडिया म्हणतात की गेले 50 वर्ष राजकारणमधले सर्वात मोठे चाणक्य असं पॉलिटिशियन आहे, ज्यांनी 40 वर्ष 50 वर्षाची कारकिर्दी आहे, त्यांना जेमतेम 10 सीट्स मिळालेले आहेत. तर इतकं मोठं ह्याला पानिपतच म्हणायला पाहिजे. MVAचं पानिपतच झालं आहे आणि ही महायुतीची टी सुनामी आहे, दिसतच आहे.
बरोबर नाही, बरोबर आहे. पण एकंदरीत निवडणुकीच्या अगोदर म्हणजे तुम्हीच देखील या पॉडकास्टवरून सांगितलं होतं की टफ फाईट होईल. म्हणजे मला असं दिसतंय की ही निवडणूक टफ फाईट होईल, पण ही काही टफ फाईट झाली नाही. तर विरोधकांना म्हणजे महाविकास आघाडीला या निवडणुकीत जे अपयश आलं त्याची कारणं सांग, काय असतील?
मी पहिलं सर्वात मोठं एक कारण सांगितलं ना की MVA एकदम गोंधळलेली होती, त्यांना काही कळतच नव्हतं. एक तर लाडकी बहिणी योजना होती, लाडकी बहिणा, त्याच्यावर ते लोकांनी वेगळे वेगळे स्टेटमेंट केले, वेगळ्या वेगळ्या नेत्यांनी वेगवेगळी भूमिका घेतली. त्यांचे समर्थक आंदोलनजीवी जी लोक आहेत, ज्याला आंदोलनजीवी म्हणतात मोदी सर, ते कोर्टात सुद्धा गेलेले. ते एक कारण होतं की त्यांच्या समन्वय नव्हतं, त्यांना कळलंच नाही की हे योजनेचं एवढं मोठं इफेक्ट आहे. दुसरं सर्वात मोठं कारण मी सांगतो, सज्जाद नोमानीचा जे व्हिडिओ आलं आणि उलेमा काउन्सिलनी जे 17 डिमांड्स मागितलेले ते व्हॉट्सअपवर फिरत होतं. त्याच्यावर असं एक आलेलं आहे की जयंत पाटीलनी ते राष्ट्रवादीनी ते ऍक्सेप्ट केलेलं असं कागद पण सोशल मीडियामध्ये फिरत होतं. तर काँग्रेसनी नाही त्याचा विरोध केलं, नाही शरद पवारनी केलं, पण दुर्दैवानी प्रो हिंदू पार्टी आपण जे म्हणतो, उद्धव बाळासाहेब ठाकरेची शिवसेनेनी पण एक शब्दात त्याला विरोध नाही केला की नाही आम्ही या उलेमाचा याला काय मान्य करत नाही, त्यांनी राजकारणामध्ये ढवळाढवळी नाही करायला पाहिजे, त्यांनी त्याचं धर्म बघायचं, त्यांचं धर्माचे व्याख्यान करायचे. पण आता एका ह्याला मतं द्या, आमची ही डिमांड करा, तर त्याच्यावर कोणीच विरोध नाही केलं. त्यामुळे हिंदूंना असं वाईट वाटत होतं की अरे आपला कोण वालीच नाही राहिला का, इतकं वोटिंग अपीजमेंट कसं करू शकतात कुठलीही पॉलिटिकल पार्टी, जे 80% लोक आहेत, जी लोकसंख्या ज्या देशाची 80% आपण असं म्हणूया की हिंदू लोकसंख्या आहे, त्याच्यामध्ये 20 का 22 का 25% वोटसाठी कुठलीही पॉलिटिकल पार्टी एवढं मोठं पॉलिटिकल बँकर कसं असू शकतं, हेच मला आश्चर्य वाटतंय.
नक्कीच. आता महायुतीला तर बहुमत मिळालेलं आहे, त्यांच्या सगळ्यात जास्त जागा आलेल्या आहेत. आता प्रश्न आहे तो म्हणजे मुख्यमंत्री व्हायचा. काय वाटतं आपल्याला की कोण मुख्यमंत्री होईल?
बघा, हे प्रश्न आजच्या दिवशी म्हणजे सांगणं खरोखरच कठीण आहे. लोकभावना मी बघितली तर बीजेपी 132 सीट जिंकलेले आहेत. भारतीय जनता पार्टी जसा एक पक्ष आहे गेले 35 वर्षात जे 3 निवडणुकीमध्ये बॅक टू बॅक 100 सीट्सच्या जास्त जिंकले, 3 डिजिट सीट्स जिंकणारा एकमेव पॉलिटिकल पार्टी महाराष्ट्राची आहे 1990 पासून, ती फक्त भारतीय जनता पार्टी आहे. आणि ते देवेंद्र फडणवीसच्या नेतृत्वाखाली म्हणजे 2014 मध्ये त्यांचे नेतृत्व नव्हतं, पण तरी पण ते एक नेता मोठे होते. त्यावेळी ते 123 जिंकले. 2019 मध्ये ते फडणवीसच्या नेतृत्वाखाली ते लढले होते, त्यावेळी ते 105 जिंकले. आणि ह्यावेळी तर ते जवळजवळ 132 सीट्स जिंकले आहेत. म्हणजे 150 लढून जर 132 कुठलंही पॉलिटिकल पार्टी असं 6 पार्टीचा अलायन्समध्ये जर जिंकतं तर केवढं मोठं बहुमत आहे. तर साहजिक आहे त्यांचे सपोर्टर्स जे आहेत त्यांचे पण आता इच्छा वाढलेली आहे, सेंटिमेंट्स पण आहे ना बीजेपीच्या बाजूनी आहे, त्याचे वोटर्स आहे की जे बीजेपीचे समर्थक आहे त्यांचा आता एक दडपण आहे नेतृत्वावर, दिल्लीच्या नेतृत्वावर, की आता तुम्ही देवेंद्र फडणवीसजीला मुख्यमंत्री करा आणि काही नाही तर निदान बीजेपीचे मुख्यमंत्री व्हायला पाहिजे अशी सर्वसामान्य बीजेपी समर्थकची इच्छा आहे.
नक्कीच.
परंतु
हा, बोल.
मी सांगतो तरी पण एक दुसऱ्या बाजूला एकनाथजी शिंदेचं परफॉर्मन्स पण जवळजवळ तेवढंच चांगलं आहे, त्यांचं स्ट्राईक रेट पण तेवढंच चांगलं आहे. आपण 2024ची निवडणूक जे लढलो ते महायुतीचे चीफ मिनिस्टर म्हणून एकनाथजी शिंदेच होते. म्हणजे तसं बघायला गेलं तर एकनाथजीच्या शिंदेच्या नेतृत्वाखाली पण ही निवडणूक लढवली गेलेली आहे. त्यामुळे एकनाथजी शिंदेला पण महत्व राहिलं पाहिजे आणि ते पण आजच्या दिवशी रेसमध्ये आहे असं मला तरी वाटतंय.
नक्कीच. आजच्या दिवशी म्हणजे आज आपण बघतोय की एकंदरीत महायुतीचं यश प्रचंड आहे, विरोधक मात्र पुरतं पानिपत झालंय. अशा वेळेस शरद पवार गट असेल किंवा उद्धव ठाकरे गट असेल, यांचे आमदार यांना सत्तेत असल्यावर फायदे मिळतात याचं गणित माहिती आहे. तर आता निवडणुकीनंतर म्हणजे मतदानानंतर सत्ता स्थापन झाल्यानंतर पुन्हा आयाराम गयाराम अशी परिस्थिती निर्माण होईल?
बघा, सर्वात म्हणजे महत्वाचं हे आहे की आता जो प्रचंड बहुमत मिळालं आहे त्यामुळे बाहेरचे कोणाला जास्त आत यायची असं म्हणजे जागाच नाही राहिली की ते बाहेरचे आलं की त्यांना अकोमोडेट करता येईल. आता त्यांचे जे निवडून आलेले 230 आहे त्यांनाच मंत्रीपद किंवा कुठला महामंडळ किंवा सत्तेचा सहभागमध्ये घेता येईल. तर त्या 232 म्हणजे डिस्ट्रीब्यूट करणं पण खूप कठीण काम राहणार आणि त्याचं बॅलन्सिंग करणं हे पण खूप अवघड जाणार आहे. परंतु मी अजूनही सांगतो की लगेच नाही, पण काही महिन्यानंतर, काही एक वर्षानंतर असं होऊ शकतं की जे आता 20 आमदार उबाठा सेनाकडे आहेत किंवा 16 काँग्रेसकडे आहे किंवा 10 शरद पवारचा राष्ट्रवादीकडे आहे, त्यांच्यामध्ये आता कसं झालं, ते इतकं कमी नंबर्स आहे ना, त्याचे 2/3 आपण धरलं, डिफेक्शनचा अँटी डिफेक्शन लॉ लागू नये, त्यामुळे 10 पैकी जर 7 आले तर ते कुठल्याही पक्षामध्ये ते जाऊ शकतात, विलीन होऊ शकतात, स्वतःची आयडेंटिटी ठेवू शकतात. त्यामुळे एका पक्षामधनं दुसऱ्या पक्षामध्ये जायचं जे गणित होतं ते सध्या जरा सोपं वाटतंय. तर आत्ता नाही तर काही महिन्यांनी, एखाद दुसऱ्या वर्षानंतर हे सतत टांगती तलवार या तिन्ही पक्षावर राहील की आपले आमदार आहेत त्यांना आपण कसं टिकवून ठेवायचं. कारण की पॉवर हे सर्वात मोठं एक फॅविकोल असतं, ते सगळ्यांना चिटकून ठेवतं. पण ज्यावेळी तुम्ही सत्तेत नसतात, तुमचं पॉवर जातं, तर त्यावेळी विदाऊट पॉवर 5 वर्ष काढणं हे खूपच अवघड जातं. आणि काँग्रेसला आणि शरद पवारचे जे आमदार आहेत त्यांना तर ते माहीतच नाही आहे. आणि आता गेली 10 वर्ष शिवसेनाचे आमदार पण सत्तेत होते, म्हणजे 2014 पासून आपण धरूया, तर त्यांना पण एक सत्तेची एक चटक लागलेली आहे किंवा एक आवड निर्माण झालेली आहे. तर आता विदाऊट सत्ता हे लोक किती राहू शकतात ते खूप मोठी चॅलेंज आहे. आणि तिन्ही पक्षांचे नेत्यांना आपले आमदार टिकवायचं पण एक खूप मोठं चॅलेंज असणार पुढे.
नक्कीच. म्हणजे आमदार तर आहेतच, म्हणजे आमदार बद्दल आहेच, पण असे अनेक नेते आहेत की विरोधी पक्षात, म्हणजे शरद पवारांच्या असतील, काँग्रेसमध्ये असतील किंवा उबाठा सेनेमध्ये असतील, की जे हरलेत, निवडणुकीत हरलेत, पण ते नेते आहेत. मग ते विचार करू शकतात का की बाबा आपण आता शिंदेच्या शिवसेनेकडे जाऊ किंवा अजितदादांच्या राष्ट्रवादीकडे जाऊ? हरले आहेत ते, हरलेल्या माणसाला काही अँटी लॉ तो लागू होत नाही.
हो, लागत.
हो, त्यामुळे ते असा विचार करू शकतील का?
नाही, बघा, राजकारणामध्ये हे शक्यता आहे. तर आता आपण बघितलं की लोकसभेच्या निवडणुकीच्या जस्ट काही दिवसापूर्वीच राज्यसभेच्या निवडणूक जस्ट आदल्या दिवशी अशोकजी चव्हाण बीजेपीमध्ये आले आणि डायरेक्ट राज्यसभाचे ते मेंबर झाले. मग तसं होऊ शकतं. पाचव्या दिवशी इथे इतकी गर्दी आहे, तर ऍक्च्युली आपण म्हणतो ना, ते ट्रेन एकदम भरलेली आहे, तर त्याच्यामध्ये नवीनमध्ये अकोमोडेट करणं मुश्किल आहे. आणि एकदा तुम्ही निवडणूक हरलेले असणार तर असं डायरेक्ट महत्व कमी होत नाही, परंतु तुम्ही जिंकले नसेल तर त्याच्यात तुमचं महत्व तेवढंही राहत नाही, हेही तेवढंच खरं आहे.
नक्कीच बरोबर आहे. आता एक तुमच्या मतदारसंघाबद्दलचा प्रश्न विचारतो. माहीम मतदारसंघात तिकडे पण हा शॉकिंग निकाल लागला. कोणी अपेक्षा केली नव्हती की अमित ठाकरे हे तिसऱ्या क्रमांकावर जातील, महेश सावंत विजयी होतील. काय वाटतं, म्हणजे असा अनपेक्षित निकाल तुम्हाला अपेक्षित होता का?
नाही, निकाल एकदम अनपेक्षित नव्हता. म्हणजे असं अटीतटीची लढत होती, तिघांना खूप चान्स होता असं वाटत होतं. म्हणजे लोक, वोटर्स खूप कन्फ्यूज होते. म्हणजे मुख्य म्हणजे महायुतीचे जे वोटर्स होते ना, जे म्हणजे बाळासाहेबच्या शिवसेनेला कायम वोटिंग करायचे युतीच्या वेळीपासून, ते थोडं पूर्व Hindutva, middle class, Shivaji Park, Balmohan, Kirti college असं मध्यमवर्गीय जे वोटर्स होते ना, त्याच्यामध्ये शेवटपर्यंत एक कन्फ्युजन राहिलेलं की आपण आता कोणाला वोट द्यायला पाहिजे, म्हणजे आपलं वोट फुकट होत, म्हणजे वेस्ट होता कामा नये, फुकट नाही जायला पाहिजे, जिंकणारं कोण आहे, जो जितते दिखताय वो जितताय. नॉर्मली ते काही असं फॅन सीटर्स असतात, ते जिंकलेल्या उमेदवाराकडे वळतात. मला पण वैयक्तिक असं वाटलेलं, म्हणजे मी प्रॉपर दादरमध्ये राहतो, म्हणजे मलाही असं वाटलेलं की कदाचित अमित ठाकरे अटीतटीच्या लढतीमध्ये विजयी होतील, की पहिल्यांदाच एक उमेदवार असं मिळालेलं जे राजसाहेबांनी डायरेक्ट आपल्या चिरंजीवला इथे उभं केलेलं, तरुण होते, मधुरभाषी होते, त्याची पार्टी तशी कोरी होती, त्यांच्या विरोधात बोलण्यासारखं काही नव्हतं आणि खरोखर एक पोलाईट चांगला, त्यांनी कॅम्पेनही खूप चांगलं केलेलं. आणि इथे मनसेची वोट बँक ऑलरेडी होती, म्हणजे 2004 2009 मध्ये नितीनजी सरदेसाई जिंकलेले, त्यावेळी पण ते ट्रायंग्युलर कॉन्टेस्टमध्ये जिंकलेले. त्यानंतर 2014 मध्ये माझ्या मते मनसेला त्यावेळी 40,000 मतं मिळाली, म्हणजे नितीन सरदेसाई होते ते दुसऱ्या क्रमांकावर आलेले, तरी पण 40,000 वोट्स त्यांना मिळालेली. त्यानंतर 2019 मध्ये संदीपजी देशपांडेला जवळजवळ 42,000 वोट्स मिळालेली. तर मग एक 40,000चं का 35 to 40चं एक वोट बँक होती मनसेची तयार, ती ऑलरेडी शिवाजी पार्कमध्ये होती असं सर्वांनाच वाटत होतं, जसं मलाही वाटत होतं. आणि फिरतानाही मी खूप कडे जात होतो ना, तर बरेच जण असं म्हणत होते की आपण एक यंगस्टर्सला वोट देऊ, एक संधी दिली पाहिजे. आता हे असं काहीतरी असं विचित्र वाटत होतं. मी असं ओपनली कोण बोलत नव्हतं, पण असं वाटत होतं कदाचित अमित ठाकरेजीला एज आहे आणि ते कदाचित ट्रँग्युलरमध्ये निघून जाईल. परंतु वोटिंग ज्यावेळी आलं त्यावेळी सर्वांना धक्का बसला. आणि मुख्य म्हणजे जर तुम्ही हे कन्फ्युजन किती मोठं होतं की वोटर्स कसे कन्फ्यूज होते त्याचं सर्वात मोठं उदाहरण असं आहे की महेश सावंतजींना अंदाजे 50,000 मतं मिळालेली आहे आणि सदा सरवणकरजी फक्त 1200-1300 मतांनी हरले आहेत आणि अमितजी ठाकरेला 33,000 मतं मिळालेली आहे. तर आपण ते 48 आणि 33 जवळजवळ 80,000 मतं ही महेश सावंतच्या विरोधात पडलेली आहे. म्हणजे आपण असं बघा विचार करूया की सुपर महायुती जर झाली असती, ग्रँड अलायन्स, तर ही सगळी मतं ती सुपर महायुतीची होती. जी 80,000 मतं एका बाजूला पडली तरी सुद्धा 50,000 ज्यांना मतं मिळाली ती 1200-1300 वोटनी जिंकून आले. पण वस्तुस्थिती आहे, निवडणुकीमध्ये असं होतच असतंय. तो जिंकला त्याला माझ्याकडनं अभिनंदन आहे, जिंकलं ते जिंकलंच असते, जो जीता वो सिकंदर. पण खरोखर हे मलाही जरा आश्चर्य तर वाटलंच आहे रिझल्ट बघून.
नक्कीच नक्कीच, अगदी बरोबर. एक शेवटचा प्रश्न विचारतो. असं म्हटलं जातंय की देवेंद्र हे केंद्रात जाणार. तुम्ही मगाशी अपेक्षा व्यक्त केली, म्हणजे तुम्ही कार्यकर्त्यांची भावना सांगितली की देवेंद्र मुख्यमंत्री व्हावं असं कार्यकर्त्यांना वाटतंय. देवेंद्र जर केंद्रात गेले तर मग मुख्यमंत्री कोण असेल?
हे मी तुम्हाला सांगू का, हे कदाचित माझं पॉलिटिकल ऑब्झर्वेशन सांगा किंवा माझं विशफुल थिंकिंग सांगा. डिसिजन बघा, बीजेपीचं मुख्यमंत्री व्हायला पाहिजे अशी भावना आहे. देवेंद्रजी फडणवीसनी खूप चांगला परफॉर्मन्स दिला आहे. ज्यावेळी एकनाथजी शिंदे शिवसेना सोडून आले त्यावेळी पण अख्खं महाराष्ट्राला, मीडियाला असंच वाटत होतं की देवेंद्र फडणवीसजी मुख्यमंत्री होतील. परंतु त्यावेळी एकदम सरप्राइझिंगली एकनाथजी शिंदेचं नाव आलं. देवेंद्र फडणवीसजींनी पण ते केंद्रीय नेतृत्वाचं जे विचार होता त्याला स्वीकारलं आणि ते RSS आणि बीजेपीच्या कॅडरचे आहेत, म्हणजे त्यामुळे ते नेतृत्व मान्य करणार, ते डिसिप्लिनमध्येच राहणार, त्याचा वाद नाही आहे. पण मला ह्यावेळी असं वाटतंय की एकनाथजी शिंदेचं परफॉर्मन्स पण खरोखर खूपच चांगलं आहे. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे एकनाथजी शिंदेजींनी जे केलं आहे ना ते एक अभूतपूर्व आहे. इम्पॉसिबल त्यांनी पॉसिबल करून दाखवलं. ज्यावेळी ते शिवसेना सोडून 40 आमदार आले, ते एवढं मोठं रिव्होल्ट होतं आणि ते सक्सेसफुल त्यांनी केलं. जर ते केलं नसतं तर बीजेपी आजच्या दिवशी सत्तेत येऊ शकलीच नसती. मी एक खात्रीने सांगू शकतो, एकनाथजी शिंदे MVA मधनं बाहेर पडले आणि त्यांचं गणित बिघडलं. MVAचं गणित बिघडण्यासाठी एकनाथजी शिंदेची जी ठराविक वोट बँक होती त्यांनी शिवसेनेचे वोटर्स आपल्याकडे आणले आणि त्यांनी हे सक्सेसफुली सिद्ध केलंय. लोकसभामध्ये पण त्यांचं वोटिंग पर्सेंटेज उबाठा सेनापेक्षा जास्त होतं आणि आता विधानसभामध्ये तर जवळजवळ सगळ्यांनाच माहीत आहे, त्यांच्याबरोबर गेलेले सगळे आमदार जवळजवळ जिंकलेले आहेत. त्याशिवाय मुंबईमध्ये पण त्यांचा परफॉर्मन्स चांगला राहिला आणि ठाणा ते रत्नागिरी बेल्ट घ्या, सगळ्या ठिकाणी त्यांचा परफॉर्मन्स चांगला आहे. तर अख्खं एक बाळासाहेबांचे ऑफिशियल सक्सेसर का ट्रुली सक्सेसर म्हणून एकनाथजी शिंदेनी आजच्या दिवशी आपल्याला एस्टॅब्लिश केलेलं आहे आणि इतकं मोठं ज्याचं योगदान असेल त्याला एक रिस्पेक्ट द्यायला पाहिजे, त्यांना एक चांगली वागणूक मिळाली पाहिजे आणि त्यांना चांगल्या तऱ्हेने आयदर त्याला मुख्यमंत्रीपद मिळेल अशी माझी विशफुल थिंकिंग आहे. नाही, निदान मी माझं एक पॉलिटिकल मी एक अँगल सांगतो, हे माझं विशफुल थिंकिंग नाही आहे. निदान BMC election होईपर्यंत, म्हणजे मुंबईची BMC election ही खूप महत्वाची असते. देशची आर्थिक राजधानीची सर्वात मोठं, जगातली सर्वात मोठी कॉर्पोरेशन जर तुमच्या हातात असतं तर तुम्ही काय काय करू शकतात, इन्फ्रास्ट्रक्चरपासून सगळ्या बाबतीत, म्हणजे पैशाची लेनदेन बघा, तर एवढी मोठी जर कॉर्पोरेशनची निवडणूक असेल तर त्याच्या आधी मला नाही वाटत की हे लोक डिस्टर्ब करतील. आणि कदाचित कदाचित हे माझं विशफुल थिंकिंग आहे, BMCच्या इलेक्शनपर्यंत किंवा 1 का 1.5 वर्षापर्यंत एकनाथजी शिंदेला मुख्यमंत्री ठेवतील असं माझा अंदाज आहे. एक तर ते मराठा लीडर आहे, त्यांनी आपल्याला प्रूव्ह केलेलं आहे, कोर शिवसैनिक त्याच्याबरोबर जोडले गेलेले आहे, त्यांनी 2 निवडणुकीत दाखवलं आहे आणि त्यानंतर कदाचित देवेंद्र फडणवीसजीला इथे मुख्यमंत्रीपद मिळेल आणि त्यावेळी सन्मानाने एकनाथजी शिंदे कदाचित दिल्लीलाही जाऊ शकतात, केंद्रीय मंत्री पण मोठं मिळू शकतं, मोठं पोर्टफोलिओ मिळू शकतं आणि ते डिमोशन नसतं. ज्यावेळी महाराष्ट्रामधनं तुम्ही जातात दिल्लीला आणि केंद्रीय मंत्री होतात ते त्याचं प्रमोशन असतं, म्हणजे कोणाला वाईटही वाटत नाही. आणि त्यानंतर त्यांचे जे चिरंजीव आहे श्रीकांतजी शिंदे, हे ऑलरेडी 3 टर्म MP आहे, तर त्यांना कदाचित तिथे चांगलं पोर्टफोलिओ मिळू शकतं, पुढे मागे डेप्युटी CM होऊ शकतात, ऑप्शन सगळेच आहे. हे माझं विशफुल थिंकिंग आहे. परंतु मी आजही सांगतो, मी मोदी शहाचं राजकारण गेले 20 वर्ष बघतोय, मी गुजरातमधनं मी फॉलो करतोय 2002 पासून. ते एक तर सरप्राईज देण्यात त्यांना म्हणजे सरप्राईजेस देतात, बोल्ड डिसिजन घेतात आणि काहीतरी अनएक्सपेक्टेड डिसिजन द्यायची त्यांचे आतापर्यंतची आपण हिस्ट्री बघितली तर आहे. तर कदाचित का 2% बघा का 5% म्हणा किंवा 10% म्हणा, ते काहीतरी वेगळे डिसिजन घेऊ शकतात आणि कदाचित ते माझ्या विशफुल थिंकिंगचं जुळेल असं मला तरी वाटतंय.
ठीक. आपण या चॅनलवर आलात आणि आमच्याशी गप्पा मारल्यात त्याबद्दल आपले खूप खूप आभार.
माझ्याकडनं सर्वांनाच आभार आणि सगळ्यांनाच शुभेच्छा.
मंडळी, हा पॉडकास्ट आपल्याला कसा वाटला नक्की कॉमेंट्समध्ये कळवा. तुर्तास इथे रजा घेतो. धन्यवाद.